नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कामगिरी. नाशिक ग्रामीण जिल्ह्यात मोटरसायकल चोरी आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणत पोलिसांनी एकाचवेळी दोन मोठ्या कारवाया केल्यात. मोटरसायकल चोरीच्या प्रकरणात पोलिसांनी नाशिक जिल्हा आणि सीमावर्ती भागातून चोरी केलेल्या मोटरसायकली अतिदुर्गम भागांमध्ये विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. या टोळीकडून एकूण दहा चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. या कारवाईदरम्यान घोटी सिन्नर महामार्गावर एका संशयितास अडवण्यात आलं. विचारपूस करताच त्याच्याकडून धागेदोरे मिळाले. पुढील तपासात आरोपी रोहित अशोक पवार, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडून मोटरसायकल चोरीचे सहा गुन्हे उघडकीस आले. हे सर्व वाहन चोरीची प्रकरणं होती, जी नाशिक जिल्ह्यातील दुर्गम भागांमध्ये स्वस्त दरात विकण्यात आली. या सर्व प्रकरणी आठ इसमांविरुद्ध घोटी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याबरोबर मनमाड शहरातील इंदिरा कॉलनीत दिनांक सत्तावीस मे रोजी झालेल्या घरफोडी प्रकरणात जळगाव जिल्ह्यातील तीन आंतरजिल आंतरजिल्हीय आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये सोहेल शेख, अब्रार खाटीक आणि समीर शेख या तिघांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेला आहे.